नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणत्याही नात्यात असता तेव्हा सुरुवातीला सगळं खूप छान आणि आनंददायक वाटतं, पण काही काळानंतर गोष्टी बदलायला लागतात. अचानक भांडण, गैरसमज आणि मनमुटाव सुरू होतो. कधीकधी परिस्थिती तर इतकी बिकट होते की एकमेकांना ब्लॉक करणं किंवा वाईट शब्द वापरण्यासारख्या गोष्टी देखील होऊ लागतात, ज्या खरं तर होऊ नयेत अशी परिस्थिती असते, जी ना तुम्हाला हवी असते ना समोरच्या व्यक्तीला, तरीसुद्धा ती होतेच. मग एक असा क्षण येतो जेव्हा तुम्ही विचार करू लागता की तो किंवा ती व्यक्ती देखील मला तितकंच आठवतो का जितकं मला त्याची आठवण येते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये नक्की ऐकायला मिळेल, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जो व्यक्ती दाखवतो की जर ती व्यक्ती तुम्हाला खूप जास्त आठवत असेल तर त्याचं तुम्हाला कसं जाणवतं? जर ती व्यक्ती तुमच्याकडे काही प्रकारची ऊर्जा किंवा लक्ष केंद्रित करत असेल, जसं की मेडिटेशन, टेलिपॅथी किंवा कोणतेही मानसिक तंत्र वापरत असेल, तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच उच्चस्तरीय ऊर्जा जाणवते. तो व्यक्ती तुमच्याकडे एक सकारात्मक ऊर्जा पाठवत असतो, मग ती लव्ह व्हायब्रेशन असो किंवा टेलिपॅथी संदेश. त्याचा हा प्रयत्न असतो की कोणत्याही मार्गाने तो तुमच्याशी जोडला जावा. जेव्हा एखादी व्यक्ती अशा प्रकारे तुमच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करते तेव्हा तुम्ही ती ऊर्जा नकळत अनुभवू लागता. तुम्हाला वारंवार त्या व्यक्तीची आठवण येऊ लागते आणि कोणतेही स्पष्ट कारण नसताना त्या व्यक्तीचे, त्यांचं नाव किंवा त्यांच्याशी संबंधित गोष्टी तुमच्या मनात येऊ लागतात. तुम्ही लक्षात घ्याल की जरी तुम्ही त्याला आठवायचे नाही असं ठरवलं तरी तो व्यक्ती कशा ना कशा मार्गाने तुमच्या विचारांमध्ये येतोच. त्याच्या आवडत्या गाण्याचा आवाज तुमच्यापर्यंत पोचतो, त्याला आवडणारी ठिकाणं किंवा गोष्टी अचानक तुमच्या समोर येतात. असं वाटतं की जणू ब्रह्मांड स्वतः तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण करून देण्याचा प्रयत्न करतंय. जसं तुम्ही एखादी गोष्ट पाहता तशी तुम्हाला त्याची आठवण येते आणि तुम्ही विचार करता, अरे ही तर त्याची फेवरेट गोष्ट आहे. हे फक्त योगायोग नाही तर त्या व्यक्तीच्या ऊर्जेचे परिणाम आहेत जे तुमच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रवेश करत आहे. त्या व्यक्तीशी तुमचा थेट संपर्क असो अथवा नसो, त्याने तुम्हाला ब्लॉक केलं असो किंवा तो तुमच्या आयुष्यातून तो दूर गेला असो, याची मानसिक आणि भावनिक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचते असते.
ही ऊर्जा इतकी प्रभावी असते की तुमची दैनंदिन क्रियाकलापांवर परिणाम करू लागते. तुम्हाला असं वाटू शकतं की तुम्ही त्या व्यक्तीला आठवत नाही, पण त्याने पाठवलेली सकारात्मक वाईब्स तुम्हाला त्या तुमच्याकडे त्याला ओढून घेतात. मित्रांनो, व्यक्ती टेलिपॅथिक पद्धतीने तुमच्याशी संवाद साधत असतो. मग ते जाणून बुजून असो किंवा त्याच्या अवचेतन मनात. या प्रक्रियेत जो तुम्हाला सतत त्याच्याबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करतो. जर तुम्ही पाहत असाल की एकाच व्यक्तीची आठवणी तुम्हाला पुन्हा पुन्हा येते, तुमच्या आयुष्यात दार ठोठावत आहे, त्याला आवडणाऱ्या गोष्टी अचानक तुमच्या समोर येत आहेत आणि या सर्व कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय घडत आहे, तर मित्रांनो, हा संकेतच आहे की ती व्यक्ती खरोखरच तुम्हाला खूप खोलवर आठवत आहे. त्यांच्या मानसिक स्थिती आणि भावना अशा प्रकारे तुमच्याशी जोडल्या जात आहेत की ज्याला कदाचित लगेच समजू शकणार नाही, पण त्याच्याकडून येणाऱ्या ऊर्जेचे परिणाम आहेत. जर असं घडत असेल तर लक्षात घ्या की हे फक्त तुमचं स्वतःचं
त्या व्यक्तीकडून येणाऱ्या कनेक्शनची भावना आहे, जी अजूनही तुमच्या आयुष्यात कशा ना कशा प्रकारे टिकून आहे. मित्रांनो, आता जरी तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यातून दूर केलं असलं किंवा त्याने तुम्हाला ब्लॉक केलं असलं तरी ऊर्जा पातळीवर तो व्यक्ती अजूनही तुमच्याशी जोडलेला आहे. बघा, जेव्हा असं होतं तेव्हा समजून जा की हा संकेतच आहे की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनल.